हाय गाईज, माझ्या पप्पाचा आज वा लग्नाचा वाढदिवस आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. हे माझी बहीण ओवाळायला लागली.
की माझं एवढ्या जवळ घेतल्यास.
हो.
बघ.
अगं त्याच्यात हळद बी टाकायची की गं द्यायला
हळद नाही त्याला.
हळद नाही, जाऊ दे, नसू दे. कर आपलं कसं
वर पटा.
साखर.
तांदूळ टाक.
तांदूळ टाक.
हम्म, बघा.
बाबा.
जय देव जय देव.
अरे कुठं काय?
अय, फोटो काढ ना बाळूबाया.
पप्पाला पण.
नाही तू काढ, मला निघत नाही चांगली.
फोटो काढा माझे लवकर.
बंद करू नको देवा.
पप्पाला.
थांब ना जरा.
ही माझ्या आईला ओवाळलेली आहे.
अरे काढा की लवकर फोटो.
अय, अगं ते विजन की.
आता मलाच कवर ओवाळते की. अगं दोघाला पण ओवाळते.
तांदूळ फेक बरं आणि केक जरा.
दोघाला सोबतच लाव.
तिला फोटो काढायचे ते.
दोघाला सोबतच लावावं लागत आहे.
मला पण दाखव इकडं.
आता माझ्या आता माझ्या पप्पाला ओवाळ ओवाळणार आहे.
अरे किती कॅमेरा हलवला जरा.
इकडे ओवाळ पप्पाला.
ते पप्पाला हे लाव.
पटा.
पट्टावड.
नाही, असं लावणार आहे उभं.
हो बघ.
हा, चला, पटा म्हणते त्याला.
हो बघ.
नाही, आडवा.
अगं, वास किती
तांदूळ फेक ना आधी.
तांदूळ तशी.
तोंडात घालतील तांदूळ.
ते तांदूळ सगळं मिसळून टाकलं. अहो, सगळं मिसळून टाकलं या.
नाही बोलते
अगं ते त्याला ते हे पाणी आलं. ते गेलं, मागं थोडं जाईन.
झाला आता बस झालं.
बंद कर देवा आता.
I am coming, it's me म्हणायचं.
आहे काकू.
हे माझ्या चुलतीचे पोरग आलेले आहे.
बा लयच भारी दिसायला.
आता तात्याला दे का इकडं. त्या देवीने लावलाय मला हावडा केक.
मग काय नसतं होत.
हम्म. काय नसते होत.
मी माझ्या आईला बर्थडेचा केक लावला तर ती माझ्यावर रागायली आहे.
टमाटर गाला करणं जरा बरी.
मग रागून नाही तर काय करू?
नाचायचं.
जरा काकू खा.
नग बाबा, लय आंबट लागायला. हम्म. निघला का?
तुम्हाला.
हे माझ्या आत्याच आत्याच
नग.
हे माझ्या आत्याचं पोरग आलेलं आहे.
हम्म.
आणखीन काय पुढं?
हमारे इधर ऐसा ही होता है.
आईला की एक आंबट लागायला आहे.
मला चारायला ते आंबट लागायला.
पापा खायना झाले तर.
आणि पप्पाला गोड लागायला तरी काय
मामाला तात्याला मी एवढा केक चारलाय, तुम्हाला तर एवढाच चारलाय.
तू चारला तेव्हापासूनच आंबट लागायला पहिल्यांदाच.
माझ्या हाताला चवला आली काय की आंबट.
हे वरच लागायला हे आंबट आंबट.
क्रीम ती.
केक जरा जवळ धर की.
जळ धर किर नाकापाशी.
आणि तुला सगळे वरच वरच चारायले, मला ही पप्पाला सगळं
पाव.
ओके, पाव चारायला तर.
मित्रांनो, लई दिवस झालं ब्लॉग नाही पडला आपला. ब्लॉग न पडण्याचं कारण की इकडे गावाकडे आलतो. गावाकडे आल्यामुळं अ, लेकराला वेळ दिला, कारण पुण्याला असल्यामुळे लेकराची भरपूर आठवण येत होती, तरी पण काही ते हे केलं नाही. आज अ, लेकराने वाढदिवस म्हणजे ॲनिवर्सरी साजरी केली, लग्नाचा वाढदिवस. ते खूप भारी वाटलं भरपूर दिवसाने आल्यावर लेकराच्या मनासारखं काहीतरी केल्यावर. तर परत भेटू आपण एक नव्या व्हिडिओमध्ये. आता लवकर व्हिडिओ आपण टाकू, रोज टाकू. तर जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आमचा कसा वाटला वाटला तर नक्की कमेंटमुळे सांगा आणि जर चांगला आणि चांगला वाटला असेल तर लाईक करा.
धन्यवाद.
जय हिंद.